नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीणमध्ये महिलांनी शेतकरी कुटुंबाला धमकावले, महिला पोलिसांना केली धक्काबुक्की. मुडदे पडल्यानंतर पोलीस पंचनाम्याला येणार का? काँग्रेस नेते संतोष केणे यांचा सवाल. कल्याण ग्रामीणमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला असून काही महिलांनी शेतकरी कुटुंबाला धमकावले आहे, तर पोलिसांना सुद्धा धक्काबुक्की केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील देसाई गावात एका जागेवरून शेतकरी कुटुंब आणि व्यावसायिक यांच्यात वाद सुरू आहे. हे प्रकरण कोर्टात सुद्धा गेले. यातच गेले काही दिवस 50 ते 60 परप्रांतीय महिला या जागी येऊन शेतकरी कुटुंबाला धमकावत, शिवीगाळ करत त्रास देत आहे. या शेतकरी कुटुंबाने टोल फ्री नंबरवर पोलिसांना ही बाब कळविली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्या परप्रांतीय महिलांना जाण्यास सांगितले. मात्र त्या महिलांनी पोलिसांशी अरेरावी करत महिला पोलिसांना धक्का दिला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. या घटनेबाबत शेतकरी कुटुंबियांना विचारले असता सदर महिला या व्यावसायिकाने पाठविल्या होत्या. तसेच या जागेचे प्रकरण कोर्टात असून आम्ही याबाबत पोलिसांना कळविले आहे. मात्र पोलिसांनी त्या महिलांवर कोणताही गुन्हा दाखल केला नाही. या परप्रांतीय महिलांमुळे आमच्या कुटुंबातील महिला, मुले घाबरली आहेत. तसेच बाजूच्या इमारतीतील नागरिकांना सुद्धा याचा त्रास होत आहे. पोलिसांनी या महिलांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकरी कुटुंबाने केली आहे. कुटुंबियांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव संतोष केणे यांच्याकडे धाव घेतली आणि हा प्रकार सांगितला. त्यानंतर केणे यांनी आगरी कोळी भूमिपुत्र महासंघातील पदाधिकारी व शेतकरी कुटुंबियांना घेऊन थेट डायघर पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांकडे सर्व प्रकरणाबाबत वाचा फोडली. यानंतर पोलिसांनी हा प्रकार तपासून आम्ही पुढील कारवाई करू असे आश्वासन दिले.
5 वाजेपर्यंत ती महिला इकडे आलेल्या, तर मला 7 वाजता कळालं. तेव्हा मी धावत धावत आलो. तेव्हा तोपर्यंत या 55-56 महिलांनी कुंपाऊंड पार पूर्ण ते लास्टपर्यंत तोडून टाकलेलं. थांबवतो, तुमच्या इथं काही आयडिया आहे का काय, कोणी लेटर दिले का, ते काहीच नाही. आमचा सर येईल 10 वाजता, तेव्हा त्यांच्याशी बोला. आणि गचगच पत्र हलवत साहेब, एवढं मला वैताग, एक शब्द बोलायला चान्स नाही. बोलायला लागलो का इकडे पत्रांचा धडाधड आवाज येत होता. कोणाशी बोलू, कोणाची मदत मागू, काहीच सुचत नव्हतं साहेब मला तिथे. नंतर हे शेठ लोक आले थोडेसे, पोरं वगैरे, आमची महिला पण आल्यानंतर काही थोडं हे केले, तेव्हा ते महिला थोड्या दबकल्या. नाहीतर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट केली. कंप्लेंट ते त्याच्या कंप्लेंट नाव वगैरे लिहून घेतलं त्याही. मग त्यांना सांगितलं, ते बोलते, त्यांची एक लेडीज होती, त्यांना बोललो तुम्ही घेऊन तिकडे जा. लेडीज पण एकच आलेली इथे आणि त्याच्या अगोदर दोन पोलीस आणि एक गाडीवाला अगोदरच आतमध्ये आली, येऊन माझ्या अगोदर होती इथे. तेव्हा त्या तिकडे त्यांना घेऊन
हातबीत उचलायला आमच्या अंगावर आले न पत्रे पण आमचे लोटले त्यांनी न शिवा पण शिवा बिवा दिल्या त्यांनी.
न दादागिरीची भाषा करायला लागली ती. उद्या आमची लहान मुलं आहेत हो, पण आमची मुलांना जर काही मारलं बिरलं, मारून टाकलं, जीवाला आमची धोकाच आहे त्यांच्यापासून.
साहेब, विषय असा आहे की सदरची जी मिळकत आहे, हा जो शेतकरी आहे, या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे ॲडव्हर्स पोझिशन खाली मालकी मिळवण्याकरिता. सदरचा दावा हा न्यायप्रविष्ट, सदरची मिळकत ही न्यायप्रविष्ट असताना काही त्रयस्थ लोकांनी साधारण 60 ते 70 महिला या परवा सकाळी या मिळकतीवर ट्रेसपास करण्याच्या प्रयत्नात घुसल्या आणि ह्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचं वर्षानुवर्ष जे कुंपण होतं त्याच्यामध्ये तो शेती करतो या मिळकतीमध्ये, ती शेती प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या गायी बकऱ्या वगैरे अशा काही पाळीव प्राणी प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांनी जे कुंपण बांधलेलं, वर्षानुवर्ष ते कुंपण होतं, ते कुंपण त्या महिलांनी तोडलं. तोडल्यानंतर हा जो शेतकरी आहे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनकडे मदतीसाठी धाव घेतली, परंतु त्याचं कोणी तक्रार तिकडे नोंदवली नाही. मग पर्यायी त्याने 112 नंबरवरती कॉल केला, त्यावेळेला स्थानिक पोलीस आले, परंतु त्या ठिकाणी त्या महिलांना कोणीही घुसण्यासाठी किंवा अशी कुठलाही आडकाठी केली नाही. त्या महिला आत्ताही आपण गेला तरी त्या जागेवर तळ ठोकून आहेत. त्यांना आम्ही आयडेंटिटी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाही आहे. त्या महिला स्थानिक नाही आहेत, 60 ते 70 महिला आहेत. कोण आहेत, कुठल्या समाजाच्या, कुठल्या विशिष्ट जाती, आम्ही त्यांना काही असं विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काही सांगायला तयार नाही आहेत. फक्त विचारलं तर ते एवढंच सांगतात की आमचे ID आहेत, आमचे सिनियर येऊन दाखवतील. 2 दिवस झाले त्या महिला त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्या महिलांमुळे आजूबाजूला दहशतीचं वातावरण आहे. कालही रात्री त्या महिलांनी ह्याच्या घरावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला रात्री.
ही गुंडगिरी चाललेली आहे, ही चुकीची आहे आणि ती आमच्या भूमिपुत्रावर झालेली आहे. आता या ठिकाणी बाहेरच्या महिला त्या व्यावसायिकांनी आणल्या असतील तर आमच्या ह्या ठिकाणची पंचक्रोशी जर भूमिपुत्र उतरले तर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर पोलिसांनी काय करायचं? मुडदे पडल्यानंतर पोलीस पंचनामाला येणार का? आमचं संरक्षण कोण करणार? या ठिकाणी चाललेला जो नंगा नाच आहे तो बंद झाला पाहिजे की नाही? ज्या जागेमध्ये कंपाऊंड टाकणे असताना ट्रेसपासचा गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यांच्यावर. आमच्या जागेत त्यांनी कंपाऊंड तोडून प्रवेश केलेला आहे. हा कायदा आहे, आम्ही संविधान मानतो. आणि या ठिकाणी जर पुन्हा आपल्या भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र इथं रस्त्यावर उतरले तर सगळी जबाबदारी पोलिसांची राहील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.